उपहारगृहातील कर्मचाऱ्याला अमानुष मारहाण, संजय गायकवाड या आमदारांचे कृत्य. छोटी घटना, हे रुटीन आहे, लक्ष द्यायचं नसतं, असं कुठंतरी होतच असतं. सत्तेतील लोकप्रतिनिधी आमदार संजय गायकवाड यांनी आकाशवाणी आमदार निवासातील उपहारगृहातील एका सामान्य कर्मचारी यांना थोबाडीत मारली. अरे, तो वेटर आहे, त्यात काय एवढं, सोडून द्या. पण हा गुन्हा आहे, तो सर्वांनी पाहिला आहे. कुणी रस्त्यात थुंकतो तो गुन्हा होतो, रागाने पाहिलं गुन्हा होतो, सिग्नल तोडला तरी गुन्हा होतो, मोठ्याने बोललं गुन्हा होतो, कोर्टात मोबाईल वाजला तरी गुन्हा होतो आणि दंड होतोय, आत्महत्या केली तरी अपराध ठरतो. पण सत्ताधारी आता आमदार एका वेटरला मारतात तेव्हा या लोकशाहीला काहीच वाटत नाही. जो आपल्या भुकेल्या कुटुंबियांना जगवण्यासाठी या आमदार निवासाच्या उपहारगृहात जेवण पोचवण्याची नोकरी करतोय, त्याला अपमानित मारहाण करून एका श्रमिकाला त्यांनी जे नागवलं आहे हे आपण हताशपणे उघड्या डोळ्यांनी पाहतोय. कारण शोषणवादी व्यवस्थेने भारतात षंढत्व बीजारोपण केलं आहे, ते उगवलं, ही परिस्थिती निर्माण झाली, त्याला आपणच जबाबदार आहोत. भारतीय श्रमिकांना प्रतिष्ठा उरलेली नाही. शासनकर्ते कामगारांना गुलाम समजत आहेत. लोकशाही भांडवली व्यवस्था व धर्माची गुलाम झाली आहे. कार्ल मार्क्स कालबाह्य झाले, गांधी होत आहेत, आंबेडकर होतील. समतावादी संपवले, समाजवादी उरलेच नाहीत. लोकशाहीवादी म्हणून निवडलेले प्रतिनिधी जर भ्रष्टाचार करून शरण होत आहेत, उरले कोण? भांडवलदार आणि धर्मवादी. फक्त भांडवलदार आणि धर्मवादी. पुढे काय? नंतर परत क्रांती होईल, पण रक्त न सांडता होणार नाही, तर ते रक्तरंजित होईल. हे रक्तरंजित क्रांती होईल. यासाठी तुम्हा आम्हाला एका पिढीच्या रक्ताचे बलिदान द्यावे लागेल. तेही देऊया, ते सुद्धा देऊया. आणि हे नको असेल तर हे नको असेल तर आजचे आंधळे बहिरेपणाचे सोंग आजच सोडून देऊन आताच लोकशाही जागवूया. प्रशांत चांदणे यांची पोस्ट आहे. जय संविधान, जय संविधान.